गणवेश खरेदीत मोठा गैरव्यवहार, आदिवासी विकास विभागाच्या कामकाजावर संशयाची सावली. उच्च न्यायालयाच्या आदेशाला हरताळ, आदिवासी विकास विभागाला दहा हजाराचा दंड. निकृष्ट गायीचे वाटप आणि कोट्यवधीचा भ्रष्टाचार, आमदार आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी विधान परिषद गाजवली. नमस्कार. आदिवासी विकास विभागाने एकशे चौदा कोटींचा गणवेश खरेदीत नियमांचे उल्लंघन केल्याचा आरोप होत आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाकडे दुर्लक्ष केल्यामुळे विभागाला दहा हजार रुपयाचा दंड ठोठावला आहे. याशिवाय दहा हजार गायीचे वाटप करण्यात आले असले तरी त्या निकृष्ट दर्जाच्या असून दूध देत नाहीत असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. विधान परिषदेत आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी विभागातील भ्रष्टाचारावर जोरदार टीका करत चौकशीची मागणी केली आहे.
Point of information
Information आहे.
Raghuvanshi.
मी धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, मी ज्या
अर्जंटच आहे सगळे, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन अर्जंट आहेत.
मी मी ज्या जिल्ह्यातून येतो त्या नंदुरबार जिल्ह्याची लोकसंख्या आदिवासींची संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात जास्त आहे.
थोडक्यात मांडा.
आमच्या जिल्ह्याचे सत्तर ऐंशी टक्के प्रश्न हे आदिवासी खात्याशीच निगडीत असतात.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा.
आणि कालच्या कालच्या दिव्य मराठीमध्ये पंचवीस तारखेच्या दिव्य मराठीमध्ये आदिवासी विकास विभागाने एकशे चौदा कोटीची गणवेश खरेदी अत्यंत संशयास्पद, म्हणजे शासनाचं एकीकडे नियम आहेत की बुवा एक कोटीच्या वर दर कराराप्रमाणे खरेदी करू नये, पण एकशे चौदा कोटीची खरेदी दर कराराप्रमाणे केली आणि एकीकडे हाय हायकोर्टामध्ये केस चालू असताना हाय हायकोर्टाने डिपार्टमेंटला ॲफिडेविट सादर करायला सांगितलं होतं, तरी सुद्धा डिपार्टमेंटचे अधिकारी हायकोर्टाला सुद्धा मानत नाही. ॲफिडेविट ॲफिडेविट सुद्धा दाखल केलं नाही आणि म्हणून डिपार्टमेंटला दहा हजार रुपये दंड सुद्धा हायकोर्टाने केलाय. माझी विनंती आहे की या आदिवासी खात्यामध्ये जो भ्रष्टाचार आहे, आता दहा हजार गायी माझ्या जिल्ह्यामध्ये वाटल्या, एकही गाय दूध देत नाही. अत्यंत निकृष्ट दर्जाच्या गायी घेऊन आदिवासींना दिल्या.
आपण वरिष्ठ आणि अनुभवी सदस्य आहात, आपला मुद्दा लक्षात आलाय, शासनाला कळवण्यात येईल.
सत्तर हजार सत्तर हजार रुपयाची एक गाय.
माननीय शशिकांत शिंदे,
सभापती महोदय, नाही साहेब एकच मिनिट. तर या सगळ्या आदिवासी विकास विभागाच्या, शिंदे साहेब एक मिनिट, आदिवासी विकास विभागाच्या या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी.
सांगितलं मी, निर्देश दिलेले आहेत. मी या संदर्भामध्ये आपण मांडले मांडलेल्या मुद्द्याच्या अनुषंगाने शासनाने लक्ष घालावे, मी निर्देश दिलेले आहेत. आता मी शशिकांत शिंदेंना.